शांतपणाने, धीरगंभीरपणाने जयंत पाटील साहेब घेऊन पुढे घेऊन जात होते, ती योग्य माणसाच्या हातात सुपूर्द करण्यात आलेली आहे. हा निष्ठेचा सन्मान आहे, एक प्रामाणिक कार्यकर्त्याचा सन्मान आहे, एका आक्रमक नेतृत्वाचा सन्मान आहे, एका धीर गंभीर निष्ठावान नेत्याने, ज्याला बॅटन म्हणतात, म्हणजे झेंडा आता जयंत पाटील साहेबांनी शशिकांत शिंदेच्या हातात दिलेला आहे. मला वाटतं वादळात जी नौका शांतपणाने, धीरगंभीरपणाने जयंत पाटील साहेब घेऊन पुढे घेऊन जात होते, ती योग्य माणसाच्या हातात सुपूर्द करण्यात आलेली आहे.
सर, कुठेतरी शरद पवारांनी सांगितलेलं होतं, सूचक इशारा दिलेला होता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपल्यानंतर जयंत पाटिलांची बदली होणार होती, परंतु आता अचानक पद्धतीने
नाही, असं कधी त्यांनी त्यांनी असं कधी कोणी इशारे दिले नव्हते. पक्षामध्ये बदल घडत असतात, योग्य वेळेला निर्णय घेण्याचं काम नेहमी शरद पवार साहेब करत असतात. आणि ही सगळी प्रक्रिया हे मी आत्ता सांगतो, ही माननीय जयंत पाटील साहेब यांना विश्वासात घेऊन करण्यात आलेली आहे. तेव्हा अफवांचं पीक उठता कामा नये. आम्ही जरी सगळ्याला साक्षीदार नसलो तर आम्हाला खूप गोष्टी आमच्या कानावर असतात. शरद पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब यांनी एकत्र बसून हे सगळे निर्णय आणि सगळा ही जी प्रक्रिया आहे याला पुढे नेली आहे.
देण्यात येणार आहे.
आज पहिला टप्पा पार पडलाय, अजून पुढे जाणार आहोत. पुढे जे काय होईल ते पुढे आपल्याला दिसेलच. असं आहे की आव्हान तगडं आहे. अनैतिक मार्गाने निवडणूक देण्याच्या जिंकण्याच्या पद्धतीला सुरुवात झाली आहे. निवडणूक की निवडणूक आयोगाचं अस्तित्वच आता दिसत नाहीये. बिहारमध्ये जे चालू आहे त्याच्यावरनं लक्षात येतं की या देशात येणारा पुढचा काळ कठीण असणार आहे. निवडणूक आयोग हे सत्ताधारी पक्षाचं गुलाम असल्यासारखं जर वागणार असेल, निवडणूक आयोग हे कठपुतली असल्यासारखं वागणार असेल, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातला जे अधिकार निवडणूक आयोगाला देऊन स्वतंत्र अस्तित्व हे केवळ लोकशाही टिकवण्यासाठी मान्य केलं होतं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आणि संविधानाचा पूर्ण पराभव लोकशाहीमध्ये निवडणूक आयोगच करतोय आणि ही धोक्याची सूचना आहे.